नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण घरच्या घरी बनवता येईल अशी मँगो मस्तानी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या या मँगो मस्तानी रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण घरच्या घरी मस्तानी बनवतोय, त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि त्यानंतर एक पिकलेला आंबा घेतला आणि त्याची वरची साल काढून आतला जो गर आहे तो अशा प्रकारे कट करून घेतला, तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यानंतर यामध्ये उकळून थंड केलेलं अर्धी वाटी दूध यामध्ये ओतूयात. आता दूध ओतल्यानंतर यामध्ये साखर टाकायचे. तर आंबा किती गोड किंवा आंबट आहे त्यानुसार इथे साखर टाकायचे. तर इथे मी 2 ते 3 चमचे साखर टाकते. आता यानंतर आपल्याला यामध्ये आईस्क्रीम टाकायचे. तर इथे मी मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम टाकलेलं आहे. आता झाकण लावून हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे मस्तच. आता आपण मस्तानी बनवायला घेऊयात. तर इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता आपण जे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते 2 ते 3 चमचे एका ग्लासमध्ये ओतून घेऊया. आता यामध्ये काजू बदामचे काप टाकायचे. तर काजू बदामचे काप यामध्ये टाकल्यामुळे ते पिताना दाताखाली आल्यानंतर खूप टेस्टी लागतात. तर दोन्ही ग्लासमध्ये काजू बदामचे काप टाकून घेऊयात. आता काजू बदामचे काप टाकल्यानंतर आपल्याला आईस्क्रीमची एक लेअर द्यायची. तर यामध्ये इथे आपल्याला व्हॅनिला किंवा मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम टाकायचे. तर माझ्याकडे इथे मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम होतं, त्यामुळे मी प्रत्येक ग्लासमध्ये इथे एक स्कूप भरून आईस्क्रीम टाकते. चमच्याने म्हणाल तर हे 2 ते 3 चमचे आईस्क्रीम आहे. आता दोन्ही ग्लासमध्ये आईस्क्रीमची लेअर दिल्यानंतर यावर परत आपल्याला बारीक केलेले काजू आणि बदाम टाकायचे आहेत. तर या स्टेजला इथे तुम्ही टुटी फ्रुटी आणि पिस्त्याचे कापसुद्धा टाकू शकता. आणि आता परत एकदा आपण जे मिक्सरमधून बारीक केलेलं मिश्रण होतं त्याची एक लेअर द्यायची दोन्ही ग्लासमध्ये, म्हणजे साधारण एका ग्लासमध्ये 2 ते 3 चमचे टाकायचे. आणि आता परत एकदा या मिश्रणामध्ये सुद्धा काजू आणि बदाम टाकूयात. आणि यामध्ये काजू बदाम टाकल्यानंतर परत एक आपल्याला आईस्क्रीमची लेअर द्यायची. तर दोन्ही ग्लासमध्ये साधारण एक एक स्कूप भरून आईस्क्रीम टाकायचे. आणि या लेअरला सुद्धा मी मँगो फ्लेवरचंच आईस्क्रीम टाकते. आणि आता आईस्क्रीम टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला काजू बदाम आणि पिस्त्याचे काप टाकायचेत.
तर इथे मी फक्त काजू आणि बदामचे काप टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिस्ता, चेरी आणि टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून एखादा लेअरसुद्धा यामध्ये वाढवू शकता. आणि इथे आपली मँगो मस्तानी तयार झाली. तर ही मँगो मस्तानी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.